छत्रपती संभाजी महाराज यांचे रायाप्पा महार हे लहानपणीचे सवंगडी होते. तरीही छावा चित्रपटात रायाप्पा यांचा सवंगडी ते मृत्यूच्या क्षणापर्यंतचा इतिहास जाणीवपूर्वक दाखवला नसल्याचा आरोप आरपीआय आठवले गटानं केलाय. या गोष्टीचा निषेध करत कार्यकर्त्यांनी इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शनं केली. महाराष्ट्रात छावा चित्रपट प्रदर्शित झालाय. या चित्रपटात दिग्दर्शकानं हिंदवी स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज यांचा बत्तीस वर्षांचा धगधगता इतिहास मांडलाय. सर्व अठरा पगड जाती समुदायानं स्वराज्यासाठी केलेली धडपड त्यामध्ये दाखवली आहे. पण छत्रपती संभाजी महाराज यांचे सवंगडी, महाराजांची सावली ते अंगरक्षक म्हणून अत्यंत विश्वासू आणि बहुजन समाजातील रायाप्पा महार या शूर योद्ध्याची भूमिका या चित्रपटात दाखवली नाही. त्यातून खरा इतिहास दडपण्याचा, लपवण्याचा खोडसाळ प्रयत्न केलाय. त्यामुळंच चित्रपटात रायाप्पा महार, ज्योत्याजी केसरकर, रवी कलश यांची व्यक्तिरेखा खरी साकारली नसल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटानं केलाय. त्याचा निषेध करत कार्यकर्त्यांनी इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शनं केली. यावेळी चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा जाहीर निषेध करण्यात आला. आंदोलनात सतीश माळगे, खंडेराव कुरणे, सुखदेव सोनीकर, संजय आवळे, दस्तगीर बागवान, वसीम कलावंत, गंगाराम बडगणी, मारुती जावळे, अरुणा जाधव, संगीता चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.